शेतकरी मित्रांनो, आज मी यल्लप्पा वालीकर अंकलगी येथे आलेले आहे. सध्या या ठिकाणी शेळी बघण्यासाठी आलो, तर या शेळीला या प्रकारे इथं सूज आलेले आहे. त्यासाठी ट्रीटमेंटसाठी इथं सध्या उपस्थित आहे मी. मग त्याचं जे काय ट्रीटमेंट आहे सध्या चालू करतो. हे बघा, या प्रकारे या जे काय सूज आहे याच्यामधून घाण निघत आहे. हे बघा.